हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज शुक्रवारचा उपवास आहे आणि शुक्रवार आणि शनिवारचं रुटीन मी तुमच्यावर शेअर करत आहे. तर आज शनिवारी मी माहेरी जाणार आहे. भरणीचा कार्यक्रम आहे. माझे चुलते एक्सपायर झालेले होते, तर वडिलांची तर कार्यक्रम आहे. तर तुम्हाला मी आता तिथे गेलेही दाखवणार आहे. आणि हा पाच कलर कल मिक्स केल्यानंतर एक शेड झालेला आहे आणि तो आपण पुढच्या भिंतीला दिलेला आहे. तर तुम्हाला पुढच्या भिंतीचा कलर कसा वाटतो तो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. साईडच्या भिंती गुलाबी केलेल्या आहेत आणि हा कलर एकदम वेगळाच आहे. तर एकदम क्रीम कलरही म्हणता येत नाही आणि चॉकलेट कलरही म्हणता येत नाही. छान कलर आहे पण वेगळाच नवीन आलेला. आणि सिल्वर जे पत्र्याला दिल्यानंतर जे राहिला होता ते परीचे पप्पा राहिलेला नवीन पाट घेतला होता गणपती बाप्पासाठी, तर त्या पाटाला लास्टला लावत आहे का तर तो खूप खराब होऊन जात आहे. आणि आता पत्र्याचं एक रूमचं राहिलेलं होतं, तर ते रूमला देत आहे राहिलेलं थोडं थोडं. आणि सर्व आवरत आलेले आहे आता. राहुलनी खूप मदत केली आणि एक एक हात तोही देऊन घेत होता तोपर्यंत. आणि पहिला कलर खूपच असं एकदम फिकट पडल्यामुळे तर घरात खूप खराब झालं होतं, त्यामुळे म्हटलं कलरही लावून घ्यावा. आणि सगळ्यांना चहाची पार्टी दिलेली होती मी. तर काम वगैरे झाल्यानंतर साडेचार वाजता आली ती, तर चहा वगैरे केला. आणि मी दळण एका साईडला बसून गव्हाचं दळण करत होते, म्हणजे गहू नीट करत होते. आणि तोपर्यंत वरची पप्पाची माझं बोलणं चाललं होतं.
विविध
आणि परी पुस्तक वाचत आहे.
विश्वभरोकी विभुया देखील देखील भक्ती.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदूर.
आरती झाल्यानंतरही खूप बरंचसं काम राहिलं होतं, तर ते चाललेलं आहे कारण आणि राहिलेला पसाराही लावला लावायचं चाललेलं आहे. आणि पहिल्यांदा पूजा केल्यावर खरंच खूप छान वाटलं. आणि देव व्यवस्थित एकदम दिसतं तर खूप छान दिसतं. आणि आता बघा देवपूजा वगैरे झाली. आणि आज पहिल्यांदाच मी असं केलेलं आहे की देवपूजा मी डायरेक्ट वरती मंदिरातच मांडलेली आहे, का तर खूप खाली बरोबर वाटत नव्हतं आणि पाठी पेंट लावला होता, त्यामुळे पाट वगैरे नव्हता, त्यामुळे मी पूजा वरतीच मांडलेली. आणि खूप उशिरी झालं होतं, साडेआठ वाजून गेले होते. मी साधी सिंपल ह्यावेळेस पूजा मांडलेली आहे, पण पुढच्या शुक्रवारची पूजा तुमच्यावर छान अशी शेअर करणार आहे. आणि पूजा वगैरे झाली मांडून, देवपूजा केल्यानंतर खरंच खूप छान वाटलं मला. आणि त्यानंतर आरती वगैरे करून घेतली आणि पुस्तक वगैरे सर्व कथा परीने वाचली होती. आणि तोपर्यंत मी स्वयंपाक करत होते आणि बरीचशी कामं आवरली होती रात्री. मला वाटतं एक वाजले होते आम्हाला. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर तुमच्यावर मी शेअर करत आहे. मध्ये मध्ये दोन कस्टमर येऊन गेले होते, त्यांना पण ब्लाऊज वगैरे गावाला जायचं असल्यामुळे दिवाळीसाठी त्यांनी लवकरच आणून देतात, म्हणजे मला त्यासाठीच मी कलरचं काम लवकर आवरून घेतलेलं आहे. आणि हे ब्लाऊज पीस आणि खूप छान होता, पहिल्यांदा दाखवलेला, आता तुम्हाला दाखवते लास्टला मी. आणि साडीवरचं ब्लाऊज पीस आहे.
एकाच कस्टमरचे. आणि जो आता मी तुम्हाला दाखवते हा ब्लाऊज, हा मी शिवलेला आहे, तुम्ही पाहिला असेल गेल्या व्हिडिओमध्ये. तर हात त्यांनी मापाला दिलेला आहे, त्यांना खूप छान असं बसलेलं आहे. तर ते मला म्हणले ह्याच मापावरती शिवायचं आहे मला ब्लाऊज. तर आणि हे पीस दिलेलं आहे. तर हा दोनशे रुपयाला ब्लाऊज पीस आहे एक मीटरचा, खरंच खूप छान ब्लाऊज पीस आहे. आणि हे दुसरं कस्टमरचं आहे. तर हे एक ब्लाऊज आहे मापाचा आणि एक ब्लाऊज शिवून द्यायचा आहे त्यांना, म्हणजे एकच ब्लाऊज आहे पण तो मापाचा आणि तो दोन दिलेला आहे. तर आता हा इथून पुढचा जे ब्लॉग आहे तो हा शनिवारचा आहे. खूप थोड्या वेळासाठी गेले होते मी माहेरी, का तर माझे चुलते एक्सपायर झाले होते, त्यांची भरणीचा कार्यक्रम होता आणि तेही आमच्या वडिलांच्याच घरी होता. ते पुण्यामध्ये राहतात आंबेगावमध्ये, पण तिथं नव्हता केला, तर आमच्या वडिलांच्या घरी केला होता. आणि हे माझ्या गावाकडच्या चुलते आहेत, तर हे गावाला असतात. तर त्या आल्या होत्या, त्यांनी स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर त्यांचं आवरायचं चाललं होतं, त्यांना पण जायचं होतं. आणि तो मुलगा तुला अजून गेला आणि बाकीचे सर्वजण बाहेर बसली ती. ह्या गावाकडच्या आजी आणि ते आजोबा आहेत आणि बाकीचे सर्वजण बाहेर बसलेले आहेत. का तर जागा घरात खूप कमी होती बसण्यासाठी आणि बाहेर छान वाटत होतं झाडांमध्ये बसायला, झाडं वगैरे खूप आहेत बाहेर, त्यामुळे सगळे बाहेर बसली ती. आणि हे चुलत्या वगैरेच आहेत, चुलत्या आत्या वगैरे असे. तर ते स्वयंपाकात चाललं होतं त्यांचं सर्वांचा स्वयंपाक आणि मला काही मदत करावी नाही लागली, का तर सगळं अगो सगळं झालेलंच होतं, फक्त शेवटचे वगैरे पोळ्या वगैरे राहिले तर पुरणपोळ्या तर त्या करत होत्या. आणि मग मी थोड्या वेळासाठी बसले, जेवण झाल्यानंतर मी घरी आले. पण चुलत्यांचं खरंच मला खूप वाईट वाटतं, माझे चुलते माझे खूप लाड करायचे. आणि तर ही सर्व भावाची मुलं आहेत आणि सगळे जेवणासाठी बसलेले, जे पाहुणे आले त्यांची मुलं पण आहेत. आणि आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जा. आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये कुठेही थोडं काय वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगत जा. श्री स्वामी समर्थ.